काँग्रेसचा तालुका अध्यक्ष भर सभेत, भर स्टेजवर आपल्या भाषणात देशाच्या माजी केंद्रीय गृहमंत्र्यांसमोर त्यांना उद्देशून सांगतोय, साहेब, आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दोन नंबर धंद्याशिवाय दुसरे कुठलेही धंदे येत नाहीत आणि पोलिसांनी हे धंदे अलीकडे बंद केलेत. आय जी आणि एस पीना सांगा हे धंदे पुन्हा सुरू करायला. मंडळी, ही कुठली अपहरण किंवा गंगाजल या चित्रपटाची कहाणी नाही किंवा बिहारमधली ही कुठली स्टोरी नाही. हा किस्सा आहे आपल्या महाराष्ट्रातला दोन दिवसांपूर्वीचा. काय घडलं, कुठं घडलं, कसं घडलं याचा शोध आज आपण घेणार आहोत लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. अक्कलकोट हा तालुका सोलापूर जिल्ह्यातला, जो एकीकडे कर्नाटक आणि दुसरीकडे तेलंगणा, जो पूर्वीचा आंध्र प्रदेश आहे, या बॉर्डरला लागून असलेला अक्कलकोट तालुका. या तालुक्यात बहु-, बहुतांश मंडळी कन्नड भाषा बोलतात. भलेही सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात असला हा तालुका, तरी इथल्या लोकांचे सर्वाधिक रोटीबिटीचे व्यवहार किंवा रोजचे दैनंदिन जे मार्केटचे व्यवहार आहेत हे अक्कलकोटशी जा कर्नाटकशी जास्त संबंधित आहेत. विशेष म्हणजे कर्नाटकातले शेतकरी आपला माल घेऊन, खरीपाचा असेल, रब्बीचा असेल, जो काही तो घेऊन दुधनी, मैंदर्गी, अक्कलकोट इथल्या ज्या मार्केट कमिटीमध्ये, सोलापूर मार्केट कमिटी यार्डामध्ये येतात, आपला माल विकतात, त्याचे रोख पैसे घेतात. मात्र ते रोख पैसे घेऊन सरळ घरी जात नाही. पूर्वीपासूनची गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षापासूनची या शेतकऱ्यांच्या खिशाला एक सवय लागलेली आहे, म्हटली तर चटक असंही म्हणायला हरकत नाही. आलेला रोख पैसा इथंच उधळण्यामध्ये अनेकांना स्वारस्य आहे. त्यामुळे या ठिकाणी या शेतकऱ्यांची मागणी ओळखून दुधनीसारख्या भागामध्ये जुगार अड्डे सुरू झाले, त्यानंतर ऑर्केस्ट्रा बार सुरू झाला, त्यानंतर मटक्याचे अवैध धंदे सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये इथं फोफावले. ऑर्केस्ट्रा बार म्हणजे काय, नुसतं तिथं ऑर्केस्ट्रा नसतो, डान्सच्या नावाखाली तिथं काय काय चालतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तर दुधनीसारख्या एका छोट्या गावात जिथं कॅन्टीन चालणं मुश्किल आहे, तिथं खूप मोठा असा एक ऑर्केस्ट्रा बार शांभवी नावाचा फेमस, अख्ख्या महाराष्ट्रातल्या नव्हे तर कर्नाटकातल्या सुद्धा व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना तो माहित आहे. तो शांभवी जो बार होता, ऑर्केस्ट्रा बार, दुधनीसारख्या गावाच्या जवळ रस्त्यावर तिथं जोरात सुरू होता. त्यानंतर मटक्याचे अड्डे सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये आहेत. आणि आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी शेतकऱ्यांचा जो पैसा आहे, छमछममधनं त्यांचं जर प-, हौस भा-, भागली नाही तर लगेच बाजूला जुगार अड्डे असायचे. या जुगार अड्ड्यावर पैसा खुळखुळायचा, सळसळायचा आणि त्याच्यानंतर कोणी काही कमवायचं, कोणी गमवायचं. त्यानंतर हे शेतकरी आपापल्या गावी जायचे, घरी जायचे. मग खेळताना नुसतं काय ते काय दूध किंवा ताक पिऊन बसून जुगार नाही खेळायचे, त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या, बाटली असेल, दारू असेल, या गोष्टी सुद्धा या सगळ्या तिथं त्यांना पुरवल्या जायच्या. हे दोन नंबर धंदे सुद्धा असे एकमेकात अडकलेले असतात, एकावर एक डिपेंड असतात. एक चटक पूर्ण होईपर्यंत दुसरी चटक लागत जाते आणि लावणं हे त्यांचं काम असतं. हे वर्षानुवर्ष इथं सुरू होतं. तुम्हाला एक किस्सा सांगतो. आर आर पाटील आबा आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री होते, तेव्हा त्यांनी महाराष्ट्रातले सगळे डान्स बार बंद करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर त्यांनी बराच काळ तो मटक्याचे अड्डे सुद्धा बंद करून टाकले होते. तेव्हा महाराष्ट्रात पूर्ण मटका बंद होता. रतन खत्रीचा त्यावेळी खूप फेमस होता. महाराष्ट्राचे आकडे ओपन क्लोजचे ते मुंबईतून फुटायचे, कल्याण मुंबई जो म्हणायचो आपण ते, ते सगळे बंद होते. मात्र अख्ख्या महाराष्ट्रातला मटका बंद असताना फक्त दुधनीतून तो मटका महाराष्ट्रातून कर्नाटकात सुरू होता. आणि विशेष म्हणजे त्याचे आकडे सुद्धा जे काढले जायचे, ज्याला आकडे फुटणे म्हणतो आपण, ओपन क्लोज जे हे सर्व दुधनीतून फुटायचे. एवढी दोन नंबर धंद्यातली ताकद या दुधनीसारख्या छोट्या गावामध्ये होती. होय होती, आता ती राहिलेली नाहीये. गेल्या पाच सहा वर्षांमध्ये प्रशिक्षणार्थी जे I P S अधिकारी येतात, S P D Y S P, त्यांना एक ठराविक टार्गेट दिलेलं असतं अशा अवैध व्यवसायावर कारवाई करायचं. या कारवायांमध्ये नेहमी ते दुधनीतलं जे हे शांभवी बार आणि आजूबाजूचे सगळे दोन नंबर धंदे सापडले. तेजस्वी सातपुते या काही वर्षांपूर्वी इथं सोलापूरला एस पी होत्या, तेव्हा त्यांच्या काळामध्ये इथं धाडी सतत पडल्या आणि त्याच्यामध्ये श्री शंकर म्हेत्रे, मी आता जे सांगतोय आजच्या या कथेचे जे नायक आहेत, जे तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहेत सिद्धाराम म्हेत्रे, त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे, तर हे या शंकर म्हेत्रेंसह त्यांच्या बाकीच्या लोकांवर सुद्धा, नातेवाईकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले गेले, कार्यकर्त्यांना अटक केली गेली. तर त्याच्यानंतर हे दोन नंबर धंदे बंद झाले. त्यानंतर स सत्ता परिवर्तन झाले. दोन हजार चौदा पासून मोदी सरकार आलं देशात, दोन पाच वर्ष भाजपचं सरकार होतं. त्याच्यानंतर अक्कलकोटमध्ये दोन हजार एकोणीसला सिद्धाराम म्हेत्रे यांना प पराभूत करून भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी निवडून आले. या कल्याण शेट्टीने काही वर्षांपूर्वी, दोन दोन वर्षांपूर्वी, दोन अडीच वर्षांपूर्वी विधानसभेच्या अधिवेशनात सभागृहात सुद्धा अक्कलकोट तालुक्यातल्या या अवैध धंद्यांच्या विरोधात आवाज उठवला होता, मागणी केली ती कारवाईची. त्याच्यानंतर हे तालुक्यातले सगळे दोन नंबर धंदे बंद झाले आणि त्याच्यानंतर या विषयाला वाचा फुटली दोन दिवसांपूर्वी. लोकसभा निवडणुकीमध्ये यंदा पश्चिम महाराष्ट्रात, महाराष्ट्रात महाविकास आघाडीला खूप चांगलं घवघवीत यश मिळालं. गेले दहा वर्ष सतत अपयशाला सामोरे जाणाऱ्या कार्यकर्त्यांना हे यश खूप खूप म्हणजे असा उत्साह आणणारं, अप्रूप असं अप्रूप अप्रूप वाटणार असं होतं. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन पराभवांचा वचका हो वचपा काढला होता. दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला दोन भाजपच्या नवख्या उमेदवारांनी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. त्या आपल्या वडिलांच्या पराभवाचा वचपा सूड जे काय म्हणता येईल तो प्रणिती शिंदे यांनी पाऊण लाखांच्या मताधिक्याने यावेळी तो काढला. त्यामुळे गावोगावी त्यांच्यावर विजयाचा एक जल्लोष चालू आहे. तालुक्यांमध्ये सत्कार सुरू आहे त्यांचे. त्यातला एक सत्कार सोहळा अक्कलकोटमध्ये आयोजित केला होता दोन तीन दिवसांपूर्वी. या सोहळ्याला सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलताई शिंदे, प्रणिती शिंदे आणि बाकीचे काँग्रेसचे महाविकास आघाडीतले नेते सुद्धा उपस्थित होते. त्यावेळी बोलताना तालुकाध्यक्ष म्हणून शंकर म्हेत्रेंनी काँग्रेसबद्दल, काँग्रेसच्या नेत्यांबद्दल बोलला पाहिजे, पण त्यांनी त्यांच्या त्या आठ दहा मिनिटाच्या भाषणामध्ये जे काय बोलले धक्कादायक आहे. तुम्हाला मी तर ऐकवतो ते काय म्हटले, दहाच पॉईंट आहेत. ते सुरुवातीला म्हणले की आजपासून कार्यकर्त्यांनो सर्व अवैध धंदे सुरू करा, काही अडथळे केल्यास एक तर त्यांनी राहतील किंवा आम्ही तर राहू. त्यांनी म्हणजे आता माहित नाही ते भाजपला म्हणाले का पोलिसांना म्हणाले. पोलिसांना घाबरू नका असं ते कार्यकर्त्यांना म्हणाले शंकर म्हेत्रे. त्यानंतर ते म्हणाले की बीजेपी लोकांचे धंदे सुरू, आमचे कसे काय बंद. शिंदे साहेब आपण देशाचे गृहमंत्री होता, I G S P यांना सांगा या धंद्यांसाठी, म्हणजे धंदे सुरू करण्यासाठी सांगा, कोणीही काळजी करू नका, तुमचे धंदे बंद होणार नाही. धंदेबाबत आमच्या नेत्यांना सांगून थकलो, काहीच उपयोग झाला नाही. आता त्यांचे नेते म्हणजे सिद्धाराम म्हेत्रे किंवा वरिष्ठ कोण काँग्रेसचे नेते असतील. त्याच्यानंतर ते पुढे म्हणाले की पोलीस केवळ भाजप लोकांचे धंदे सुरू ठेवलेत, त्यांच्या पोटी जन्माला आलेत का? कोणी अडथळे केलं तर त्यांना पाणी नसलेल्या ठिकाणी नेऊन पोचवू. धंद्यात काही अडचणी आल्यास काँग्रेस तालुका अध्यक्षांना कॉल करा. अक्कलकोट तालुका पूर्वीपासून दुष्काळी आहे, त्यामुळे पाणी नसलेल्या ठिकाणची हालत काय असते ती एक म्हण आहे कन्नडमध्ये, ती ती त्यांनी ते बोलून दाखवली. आमचे हॉटेल बंद केले, वळसंग येथे कसे काय सुरू आहे डान्स बार. आमच्यावर मागील पाच वर्षात खोटे गुन्हे दाखल केले, आता आमचं डोकं खराब झालंय, आम्हाला आता बस बस झालंय. हे असं सगळं शंकर म्हेत्रे म्हणाले. आणि शेवटी एक त्यांनी असं एक वाक्य त्यांनी सांगितलं, म्हणजे सुशीलकुमार शिंदेकडे बोलून त्यांनी, शिंदे साहेब आपल्या आमच्या काँग्रेसच्या नेत्यांना, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अवैध धंदे सोडून दुसरे धंदे येत नाहीत. हे भर स्टेजवर भर भाषणामध्ये एक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष देशाच्या माजी गृहमंत्र्यांना असं सांगतायत. असो, आता यावर लगेच ह्याचा व्हिडिओ एका कार्यकर्त्याने काढला, त्या काँग्रेसच्याच, तो व्हायरल झाला. त्याच्यानंतर बरोबर या व्हिडिओचा वापर जशा पद्धतीने करायला पाहिजे भाजपवाल्यांनी केला, भाजपला आयती संधीच मिळाली, आयतं कोणीच मिळालं. यावर भाष्य करताना अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपल्या लोकमतशी आणि प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं की एक तर मी स्वतः दोन नंबर धंद्याविरुद्ध आवाज उठवला होता, तालुक्यातले सर्व धंदे बंद आहेत आणि जगात असा कुठलाही दोन नंबर धंदा नसतो, या पक्षाचा एक वेगळा, या पक्षाचा वेगळा. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की काँग्रेसचा मटका असतो आणि भाजपचा डान्सबार असतो, असं काही नसतं. सगळे सगळे बंद करा, मी सगळे बंद केलेत. भाजपचा कुठलाही कार्यकर्ता कुठलाही धंदा सुरू नाहीये. हे स्वतःचे धंदे सुरू करण्यासाठी अशा पद्धतीनं दबाव आणतायत डिपार्टमेंटवर आणि डिपार्टमेंट ऐकेना झाले म्हणून त्यांनी आता मला सुद्धा एक तर ते राहतील किंवा आम्ही राहतील, म्हणजे माझ्या जीवाशी ची धमकी त्यांनी मला दिलेली आहे, याबद्दल मी पोलिसांकडे कारवाई करणार असं सचिन कल्याण शेट्टी सुद्धा म्हणाले. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये डिपार्टमेंटला काय वाटतं हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सध्याचे जे इथले एस पी आहे सोलापूर जिल्ह्याचे श्री सरदेशपांडे यांच्याशी आपण जेव्हा संवाद साधला तेव्हा त्यांनी फक्त एका वाक्यात सांगितलं की होय, आमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे आणि या व्हिडिओची आम्ही सिरियसली दखल घेतलेली आहे आणि याचा सखोल अभ्यास करतो आम्ही, नेमकं ते काय बोलले, कसं बोलले, त्यातून काय अर्थ निघतोय आणि अभ्यास झाल्यानंतर जो काही अहवाल येईल त्याच्यानंतर कायदेशीर कार्यवाही करणार म्हणजे करणार हे त्यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, पाच वर्ष दहा वर्ष जर सत्ता नाही, पाच वर्ष जर दोन नंबर धंदे नाहीत आणि जेव्हा स्वतःहून ते असं तळमळून कळवळून सांगतायत की आमच्या कार्यकर्त्यांना दोन नंबर धंद्याशिवाय दुसरं काही येत नाही, याचा अर्थ त्यांचं पोटच त्या दोन नंबर धंद्यावर आहे. तुम्ही मटका बंद केलाय, गुटखा बंद केलाय, दारू बंद केली आहे, डान्सबार बंद केलाय, सगळे धंदे बंद त्यांचे बंद केलेत. त्यांनी आता जगाव कसं, आता त्यांच्यासमोर जो प्रश्न पडलाय त्या उद्विग्नेतून कदाचित हा प्रश्न त्यांना ही चांगली संधी मिळाली असताना वाटलं असेल, कारण लोकसभेला परिवर्तन हो दिसलं खासदारकीला सोलापुरात, आमदारकीला पण आता अक्कलकोटला होईल, कदाचित महाराष्ट्र सरकार पण बदललं जाईल, असं जे त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं, त्यामुळे त्यांनी हे धाडस केलं असेल बोलण्याचं. पण त्यांच्या हे लक्षात नाही आलं की हे बिहार नाही, हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे जे आता उलट सुलट प्रतिक्रिया त्या व्हिडिओवर जे सुरू झाल्यात त्याच्यासाठीच आपण आजचा विषय चर्चेला आपण घेतला होता. मात्र एक शंकर म्हेत्रे काही बोलो, शंकर म्हेत्रे हे जे गृह माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे बंधू आहेत. सिद्धाराम म्हेत्रे म्हणजे आजपर्यंत अनेक वेळा या दोन नंबर धंद्यावर म्हेत्रे फॅमिलीच्या वेळोवेळी धाडी पडल्या, म्हेत्रे फॅमिलीच्या लोकांवर गुन्हे दाखल झाले, मात्र यातमध्ये आजपर्यंत कधी सिद्धाराम म्हेत्रेंचं नाव आलेलं नाही. ते त्यांचे कार्यकर्ते सुद्धा जवळचे सुद्धा विश्वासान सांगतात की या दोन नंबर धंद्यामध्ये कधीही सिद्धाराम म्हेत्रे यांचे हात बरबटलेले नाहीये. त्यांनी स्वतःच्या आता मुलाला साखर कारखाना काढून दिलाय खाजगी, त्याच्यामध्ये भले ते आता कारखाना कर्जबाजारी आहे, गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकऱ्यांचे पैसे देणं राहिलेलं आहे, उधारी थक सा, साचून राहिलेली आहे, थकबाकी राहिलेली आहे, म्हणजे प्रचंड प्रचंड असे प्रॉब्लेम त्यांच्या कारखान्याच्या बाबतीत त्या फॅमिली आहेत. मात्र असं असताना की दोन नंबर धंद्यातून पैसे कमवण्याची कधीही असा विचार सिद्धाराम म्हेत्रे यांनी वैयक्तिक केला नाही, हे मात्र त्यांचे कार्यकर्ते छाती ठोकपणे सांगतायत. असो, तो त्या घराण्यातील या दोन भावांचा हा विषय वेगळा आहे. मात्र यातून अजून एक आता काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जी चर्चा सुरू झाली या व्हिडिओ व्हायरल नंतर, ते चुकचुकतायत कार्य काँग्रेस कार्यकर्ते, कारण खूप चांगली आता एक परिवर्तनाची लाट दिसू लागली आहे. लोकसभेला जी आलेली आहे ती कदाचित महाराष्ट्रामध्ये विधानसभेला येईल असा विश्वास काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटू लागला आहे. आमदारकी काँग्रेसची बदलली जाऊ शकते अक्कलकोटमध्ये असाही विश्वास आता या कार्यकर्त्यांना आलाय. मात्र कारण आता सांगितल्याप्रमाणे साठ हजारचं लीड तोडून पन्नास हजार लीड तोडून दहा हजार वाढलेलं भाजपचं, ते दहा हजारचं लीड तोडणं या काय शक्य नाही, अशक्य नाहीये, आपल्याला विजय होऊ शकतो काँग्रेसचा असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना वाटत असताना असं काहीतरी बोलून शंकर म्हेत्रे यांनी सिद्धाराम म्हेत्रे यांच्या भवितव्यातल्या पुढच्या तीन चार म्हणजे निवडणूक आहेत अडथळे आणले की काय अशी जी भीती आता कार्यकर्तेच व्यक्त करू लागलेत, त्यावर तुम्ही आता चर्चा करायला हरकत नाही. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.